आपण मागच्या वेळेला ENDOMETROSIS हा आजार बघितला होता. आता त्याचं आयुर्वेदिक पद्धतीनं कारणं अशी सांगितलेली आहेत की आयुर्वेदानुसार प्रॉपर वायूचं फंक्शन आहे की नॉर्मल डेट येणं. आता ते ॲबनॉर्मल झाले म्हणजे काय, त्याची विरुद्ध गती जी बिघडली आहे ही वायूमुळे बिघडते. आता वायूमुळे बिघडते म्हणजे काय, वायू बिघडण्याची सर्व कारणं ही एंडोमेट्रियोसिसला उपयोग आहेत. म्हणजे चुकीच्या पद्धतीनं खाणं पिणं वागणं, रात्री जागरण, दिवसा झोपणं, कोरडं अन्न खाणं, स्निग्धतेचा अभाव, व्यायामाचा अभाव आणि अपानवायू बिघडणारी सर्व लक्षणांचा त्यात ENDOMETROSIS हा आजार होण्यासाठी कारणीभूत असतो. मग आता याची लाईन ऑफ ट्रीटमेंट, आयुर्वेदामध्ये याची लाईन ऑफ ट्रीटमेंट काय, तर याच्यामध्ये फर्स्ट याच्यामध्ये लक्षणच दिसत असतं की तुमचं जे एंडोमेट्रियम ॲबनॉर्मल साईटला जे तिथं आहे ते डेटमध्ये रेग्युलर डेटमध्ये नॉर्मल रक्त बाहेर पडतं, पण जे ॲबनॉर्मल ठिकाणी साठलंय हे बाहेर न पडल्यामुळे तुम्हाला वेदना होत असतात. तर याची चिकित्सा सगळ्यात महत्त्वाची म्हणजे वाताची चिकित्सा सर्वश्रेष्ठ म्हणजे बस्ती चिकित्सा. ENDOMETROSIS आजारामध्ये बस्ती, शोधन बस्ती आणि नंतर शोधन बस्तीनंतर सर्व रक्त तिथलं बाहेर काढलं, ही ट्रीटमेंट केल्यानंतर एंडोमेट्रियोसिसवर आपण शंभर टक्के मात करू शकतो. धन्यवाद.